माझा राज ठाकरेंना हा सवाल आहे की आपण बॉम्बे हायकोर्ट बद्दलची टिप्पणी केलेली आहे, आपण तीच टिप्पणी बॉम्बे स्कॉटिशबद्दल करणार का? आणि जर आपली तीच टिप्पणी बॉम्बे स्कॉटिशबद्दल असेल, मग आपली मुलं ही बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकली होती, मग आपण मराठी शाळेमध्ये त्यांचा दाखला न घेता बॉम्बे स्कॉटिशमध्ये आपल्या मुलांना शिकवलं होतं. आणि त्यामुळे ही दुटप्पीपणाची भूमिका आहे. किमान आपल्या मुलांचं ॲडमिशन हे बॉम्बे स्कॉटिशमध्ये नाही घेतलं, परंतु आपण किमान आपल्या तिसऱ्या पिढीचं म्हणजे नातवाचं ॲडमिशन हे बालमोहन विद्या मंदिरच्या मराठी शाळेमध्ये घ्याल अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे मी राज ठाकरेजींना हे सांगू इच्छितो की आपण आम्हाला मुंबईबद्दल शिकू नका, कारण मुंबई नाव हे मुळात भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या पुढाकारानेच झालेलं आहे. आपण मराठी माणसासाठी काय केलं हे आपण कृपया सांगावं, किंवा किमान आपण आत्तापर्यंत काही केलं नसेल तर किमान येणाऱ्या काळामध्ये तरी मराठी माणसासाठी आपली व्हिजन काय, महाराष्ट्रासाठी आपली व्हिजन काय हे सांगावं.